महत्त्वाची आणि मोठी बातमी, अमित शाह कोल्हापूर दौऱ्यावरती जाणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. भाजप रणनीती ठरवणार आहे, भाजपची रणनीती ठरवली जाणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केंद्रीय नेतृत्वापर्यंत आपली छबी निर्माण करण्यासाठी केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शाह यांना कोल्हापूर दौऱ्यावर येण्याचं निमंत्रण दिलं होतं. त्या अनुषंगानं पुढील आठवड्यात अमित शाह कोल्हापूर दौऱ्यावर येणार असल्याची माहिती आहे. अमित शाह हे चोवीस सप्टेंबर किंवा अठ्ठावीस सप्टेंबर रोजी कोल्हापूर दौऱ्यावर येणार असल्याची माहिती मिळते आहे.
चोवीस तारखेला माननीय अमितभाई विदर्भाची बैठक नागपूरला घेणार आहेत. चोवीस तारखेला दुपारी संभाजीनगरला एक आमच्या पक्षाची बैठक आहे आणि पंचवीस तारखेला नाशिकला एक बैठक आहे. उत्तर maharashtra, एक पश्चिम महाराष्ट्राची कोल्हापूरला प्रस्तावित आहे, पण अजून ते अंतिम झाली नाही. त्यामुळं मला असं वाटतं की चोवीस आणि पंचवीसचा अमितभाईचा दौरा या महाराष्ट्राचा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यासोबत संवाद असा दौरा आहे.